गुड्डे हो. अ गुड्डे, पाणी घेऊन ये.
हा बाबा. आले आले.
काय मग सांगितली कशी झटक्यात ऐकते बघा आपली पोरगी. अरे बस तिथं बस, उभं कुठं राहती?
नाव काय आहे?
प्रिया.
काय शिकतेस?
BSc झालं.
जॉब करशील ना?
हो.
काय अडचण नाही मला.
मागं झटणार नाही. रानातली कामं सांगू नका, अभ्यासाचं बोलू नका, शिक्षण म्हणू नका, नोकरी म्हणू नका, हे ऑलराऊंडर आहे पोरगी आपली.
अहो जॉब करत असं मला काहीच अडचण नाही. पुढल्या महिन्यात तारीख करू आपण.
आता तर तुम्ही ठरवायचं जॉब करायचा का भांडी घासाय ठेवायची, तुमच्या ताब्यात दिली पोरगी.
चालतंय, पुढल्याच महिन्यात करू आपण, काय असेल ते.
हा, ते नानांशी बोलून घेतो मी तारखे.
ए मामा काय नाटक आहे ती?
ओय.
हा तुला कळत का उलसक तुलसक लाज वाटते का?
काय झालं काय?
मी तिथं फवारा फोन कुठे फाशी आली काय? मी तिथं पाणी द्याय सोडून इकडं काय करा येऊन बसला कपडे घालून? ही नाटक करायची का लग्न जमितो पोरीचा? मी काय येडा म्हणून तिथं फवारा आणतोय, त्या पोरीला गुडीला सोडायला जातोय शाळेला कॉलेजला, आणि तू काय रे तुला म्हणून कळत नाही? मला जवा लहान होतो तेव्हा जावाय जावाय, आता काय आला ऐन टायमाला सांगता येत नाही होय.
हा, मग बास असल्या म्हणावं लागतं, नाताला शिकावं लागतं.
काय मामा ही पटलेलं नाही बरं का मला, मी कसंच लग्न होऊन द्यायचं नाही तिचं.
तुला पटायला तुला काही विचारून करणार आहे का मी?
काय पटलं काम करा मी.
मालक कोण आहे?
तू एक शब्द बोललो, एक शब्द बोललो का तुला अशीच मरून दिली असती मग मी.
पुढचा बाप. माझी नात आहे. माझं काय राहिलंय मारायचं कोण, पण माझी नात आहे.
गप्पाच टिकतो, एक शब्द बोललो का? मामाचं माझं ना पुरी कुणाची मामाची, तू बोलायच नाही.
नात माझी.
आणि तू ए झापेवर काय बसला, लाज वाटत नाही का? इथे विचारायचं आधी. IT park मधला जागीरदार झाला काय तू?
काय विचारायचं?
तिथं चिवून कापेन तुला.
नाही नाही
मामा मी शांत गुढीत एक सांगतोय, कुठे करा इकडे इकडे. आता जर नाही होऊन पडली ना हिला विचारा. हा कॉलेजला सोडायला येत होतो मी तेव्हा काय म्हणायची अजून टाइम आहे, आणि आता काय होती लगेच चांगलं आलं म्हणजे लगेच निघाले होते इकडे.
नाही नाही, टाइम होतो, टाइम आहे म्हणली ना ती. तू काय तुझ्याशी लग्नाला तयार होती का?
अरे टाइम कशाला मला शिकू दे म्हणायची. मामा मला पळून जायला भाग पडू नका.
अरे तू काही एकटाच पळून जाणार आहे का? ती पोरगी तर यायला पाहिजे तुझ्या बरोबर.
पोरगी अशी असे तुरी देऊन जाईन तुला कळणार सुद्धा नाही. तू सांग आता, बोला नाही डोक्यातच दगड घालीन पलटली तर. सांग मामाला सांग.
नाही बाबा असं काही माझं.
बघ बघ,
असं काय नाही, असं काय नाही. हा मी काय येडा म्हणून एक काय मामा हे आता खोटं बोलत बरं का, ते ऐन टायमाला पलटती. मला असलं माहित असतं ना मी मागच काहीतरी केलं असतं.
अरे तू आता बी काय बी कर, तुला काय करायचं जाऊन.
कसंच लग्न होऊन अख्ख्या गावाला माहिती, तू काय सांगतो?
अरे मी बी लग्न ह्याच्या बरोबरच करणार आहे तिचं. काय करणार आहे तू?
त्याचा आपल्याला अक्कल आहे का गोष्ट खायची? तिथं आयत्या पिठावर एका वाडायला मी काय केलंय? मी हिला कॉलेज सोडा होतो नुसतं काय असं हांड होतो काय?
नाही नाही, चांगलं उपकार फेडलं तू, लहानाचा मोठा गेला, तुला इथं सांभाळला मी, बाप नव्हता तर सगळं मी बघितलं तुझं.
अरे किती काम करून घेशील, शेण मी काढतोय, गुरांना खायला मी आणतोय, दारा मी काढतोय घालायचं, तू काय करतो नुसतं पैसे घ्यायला काय तिथं?
भाकरीचा तुकडा खाऊ घालतोय ना तुला.
मग फुकट घालतो काय? सगळं काम केलेलं दिसत नाही काय?
मग काम करतोय म्हणूनच तुकडा घालतोय तुला, कळलं का?
मामा बोलायला लावू नको बरं का. मामा मामा तुला नाटक केलं असतं इथं घेऊन मामा म्हणून विसरून जाईन मग मी.
ए ए, एवढं नाही जात खावा.
हे बघ.
काय तू बोलू नको, तुला सांगितलं ना. तू ऐन टायमाला कसं काय पलटती? दोन्ही सारखेच आहेत ना. ही बी तुझी नाते, मी बी तुझा नातोय, मग असं कसं काय करतो तू?
पण शिक्षण होतंय, मोठं होतंय.
शिक्षण होतं म्हणजे काय? तू शिकवलं असतं. मी काय शेती सगळी करतो ना.
ज्याचं कल्याण होईल त्याचं होईल. करता धरता परमेश्वर आहे.
परमेश्वर तू मेंटल काय रे थोडी? तुला कळत नाही का उलट तुझं मनातलं? पुरीच्या मनात जबरदस्ती लग्न करू नको बरं का. पोरगी ऐन टायमाला सोडून आली आणि पळून तिकडून ह्याला सोडून दे. तुला करायची का लग्न करायची?
मला काय अडचण नाही.
बघितलं का?
झापे कसले लोक ही शहरात गेल्या.
नाही नाही, हे हटकून आहे ना, हटकून काढी टाकायला याच्या अजिबात विश्वास ठेवू नका.
मी मामा आता आता जाईन पण बघतो मी कस काय पोरीच लग्न होऊन देतोय ती.
पोरगी आमची लय चांगली आहे. तुला काय करायचं ते कर.
अशा अशा कपड्यानिशी आलतो ना, अशा कपड्यानिशी जाईन. मला एक रुपया नको तुझा, पण तुला सांगतो पोरगी माझीच आहे आणि मी कसंच लग्न होऊन देत नाही.
हा हा, जा, काय करायचं ते कर, पळ इकडे ये तू.
आणि कुठे तुला सांगतोय, तू जर आता जर केलं ना तिच्या बरोबर असं, मग मी न तू ये. तू जर पलटू नको, ध्यानात आण, मला सोपं समजू नको तू.
हे काय लांडगावपणा आहे.
बाबा, माझं असं काहीच नाहीये.
बावळा टिपी अगदी हटकून करते असं, कळलं का?
तुला कळत नाही काय?
ऐका ना, त्यांचं काय असं ना तर टाका लग्न करून, कशाला तुम्ही वाटोळ करता दोघांचं?
हा, आम ज्याच्या त्याच्या मनाव.
अहो तसलं काय नाहीये पाहुणं, तुम्ही नका डोक्यात काय घालून घेऊ, कळलं का? हे बावळाट पोरग आहे,
अहो अहो जबरदस्ती करून काय होत नाही.
जबरदस्ती करून. अहो ते प्रत्येक बारीने आले की असं खोड काढेन काहीतरी, कळलं का तुम्हाला?
त्यांचं घर पियाताड होतं, ते पियाताड येतो. काय खरं त्यांचं.
हा
तुमचं करता मॅटर मिटू आणि मग काय असेल ते मला सांगा. जाऊ का मी आता?
बरं, तुम्ही काय डोक्यात घालून घेऊ नका. काय तुमच्या वडिलांशी मी बोलतो येऊन, काय असेल ते. हा,
हा चालतंय.
जाऊ दे, मलाच नाही बोलायचं.
जाऊ दे. काय त्या पोराला एवढं ठेवलं मोकराम घेतं कुळकून द्यायचं मागच काढून तर धरतय दारण काढतय शेण येतय इथं ठेवून ना चांगल्या पोरीचं वाटोळ करून बसल.
अगं तोच खाऊन खाऊन माझा तर टोळांगा माझा बापड्या खा, जावाई बापू खावा, घे बसला बोकांडी.